मला काय म्हणायचंय, बारीक जर अभ्यास केला, हे मार्गदर्शन जर तुम्ही घेतलं नसतं कदाचित तर आजच्या कंडिशनला प्लॉट आपला कटिंगच्या अवस्थेला गेला असता का?
फेलमध्ये नाही नाही केला नसता. जवळपास फक्त चाळीस टक्के पाट कट कटिंग झाली असती आणि ते लोकल बाजारला झाली असती बा, लोकलला.
चाळीस टक्के फळच लोकल बाजारावर. आता कुठल्या बाजाराला होईल
आता आशा आहे की जाईल बा चांगल्या रेटला, एक्सपोर्टसाठी जाईल.
एक्सपोर्ट? आणि किती टक्के होईल कटिंग आता वाटतंय?
नव्वद टक्के. आणि आता असू द्या जे व्हायचं.
असू द्या, लेट का होईना थेट आहे, पण हे व्हिडिओ बघून आता बऱ्याच वेळा आम्हाला अजून एक मार्केटमध्ये जाणवतंय. आता आनंद सर बोलतो, बरेच शेतकरी म्हणतात साहेब आम्ही दोन वर्ष झालं तुमचा व्हिडिओ बघतो, साहेब दीड वर्ष झालं बघतोय, कोण म्हणतं तीन वर्ष झालं मी तुमचे बघतोय, कोण म्हणतं साहेब तीन महिने झालं, दोन महिने झालं, एक महिना झालं, कोण म्हणतं मी कालच बघितला.
हां. हां. हं. चालेल.
मी म्हणतो तुमचं कसं बघायचं तसं बघा, पण निर्णय घ्या. साहेब तुम्ही काय घेतला?
निर्णय व्हिडिओ पाहूनच निर्णय घेतला पण.
हा, कारण हे बघा शब्द दोन आहेत, दिशा आणि दशा. ठरलेली दिशा मिळाली दशा नाही, आणि दशा तुमची चालू असेल तर दिशा नाही मिळणार, कारण तुम्ही त्या मनस्थितीत गेलाय.
हम्म. हो
आणि तुम्हाला जर दिशा पाहिजे असेल तर वापरा बायोऑर्गॅनिकनी खूप छान टेक्नॉलॉजी बनवली, दिशा देणार, बरोबर आहे का?
हो.
कारण दिशा आणि दशा. आणि आपल्याला काय करायचंय, हे तुम्ही निर्णय घ्यायला वेळ लावू नका प्लीज, आमची विनंती, कारण तुमचे कष्ट वाया जाऊ नाही ही आमची तळमळ आहे.
विषयच नाही.
आणि तुम्ही आनंदी असताना, सुखी असताना, तुमचे प्लॉट सोन्यावर पिवळे असतील, आम्हाला अभिमान आहे. तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी गेलेला प्लॉट आलाय.
आलाय.
मला काय म्हणायचंय, जो पेशंट दवाखान्यात आयसीयू मध्ये, बरं का, आज आज एक बोलायसारखा विषय इथं, जो पेशंट दवाखान्यात आयसीयू मध्ये आहे, डॉक्टर म्हणतात ही कितीतरी तासाचं यांचं आयुष्य राहिलेलं आहे.
I C U मध्ये होता, I C U. हम्म.
अशा अवस्थेतला पेशंट जो क्लिअर होऊन रनिंग मध्ये पाहिला येतोय, रनिंग मध्ये पाहिला म्हणतोय मी,
रनिंग.
हो.
म्हणजे शाळेत गेला आणि पास झाला, तर पास आला नाही
पास नाही झाला.
<laughs> पहिला.
तो विद्यार्थी, तुमच्या भाषेत बोलायचं म्हणलं, जो आयसीयू मधला विद्यार्थी तो परीक्षेत पेन हातात धरायची पंचायत अशी वाटते, तो विद्यार्थी येतोय बिन, बसतोय बिन, पेपर लिहून पहिला नंबर आणतोय बी.
हो, पहिला नंबर.
तर ह्याच्याबद्दल तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक आपुलकीचा अनुभवाचा रिझल्टला घेऊन एक सल्ला संदेश काय देऊ शकाल?
मी असा सल्ला संदेश देऊ शकेल की बा इतर सोबत वापरत असताना वापरा बायो हे वापरणं फार आवश्यकच आहे, आवश्यक आहे.
आवश्यक.
इतर वापरा.
तुम्ही तुम्ही जर अजून ह्याच्या अगोदर जर एक दोन महिने असता,
एक महिना अगोदर, एक महिना बी सर, दोन तर जाऊ द्या, एक महिना अगोदर जर मी घेतला असता ना तर माझी कटिंग जवळपास नवरा आपलं दसऱ्याच्या वेळेस झाली असती.
हा,
झाली असती.
मला एक म्हणायचंय बघा, तुम्ही इथलेच एक जे सर होते त्यांना तुम्ही सांगितलं त्यांच्या शॉपला गेल्यावर, त्यांची पण निसवण चालू आहे आता आठ हजार झाडाची, तर तुम्ही त्यांना ते प्लॉटवर आले माहित नाही मला काय तुमचं कसं कसं झालं, आलते का?
शॉपला गे आपले गॅरेज. हो, निसवण चालू आहे. हो, नाही आले ना ते, नाही आले ना ते अजून, वेळच कमी त्यांना.
हा, मग ते शॉपवर तुम्ही जाऊन सांगितलं की तुमची निसवण चालू आहे, बुंदा बारीक आहे, तर तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरा.
फक्त तिथलेच
आणि त्यांनी चक्क आनंद सर आठ हजार झाडाला ते मार्गदर्शन घेतलंय.
मी आठ हजार, आठ हजारला.
घेतलंय.
मग मला काय म्हणायचं साहेब, ऐका, मी कॅमेऱ्या पुढे बोलतोय, आम्ही तुम्हाला जाहिरात करायला सांगितली होती,
हो, काल भेट झाली आमची त्यांची.
नाही नाही, बिलकुल नाही.
तुम्ही काय केली?
माझा मित्र आहे तो, आम्ही रोजची ब- बैठक असते, पण मी आपण जो वापरा बायो घेतला त्याच्या आदल्या आठ एक दिवस आधी आमची मुलाखत झाली आणि त्याच्या तो म्हणे बाबा तुझी केळी कशी काय? म्हटलं यार यावर्षी माझी केळीचं काही खरं नाही. मग अचानक हे आपण वापरल्यानंतर आठ दिवसांनी पुन्हा भेट झाली, मग फोटो दावला तर मी झालं कसं काय म्हणे, म्हटलं बा मी असं असं केलं, तुला वापरत असेल तर तू वापर. मी तुमचा नंबर त्यांना दिला, त्याच्यानंतर त्याने मला पण कॉल केला आणि डायरेक्ट तुम्हाला कॉल केला, तुम्ही आले. आणि मग तरी माझे दोन एक दिवस मोबाईल स्विच ऑफ होता, डिस्प्ले केल्यामुळे तो कर कारण होता. नंतर तुमची माझी भेट झाली नाही. मग ते काल मला भेटले तर म्हणे भाऊ मी घेतलेलं आहे म्हणे आठ हजार बागाला मी घेतलेलं आहे, चाळीस हजार काही तरी मेडी झालं म्हणे माझं.
ते आम्ही करतोय, जंगलाला आग लागली, चुचीत नेऊन चिमणी पाणी टाकते. ऐका, सगळ्या जंगलातले प्राणी म्हणतात अगं चिमणी तुझ्या चुचीतल्या पाण्याने काय ते जंगली विजन का?
हम्म.
त्यावेळेस चिमणी त्या प्र- सगळ्या प्राण्यांना सांगते मला हे माहिती आहे की माझ्या चुचीतल्या पाण्याने ते जंगल विजणार नाही. पण ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल की ज्यावेळेस जंगलाला आग लागली होती त्यावेळेस कोण होतं का विझवणार?
तेव्हा
विझवणारात माझं नाव आलं तरी मी समाधानी आहे.
समाधानी.
त्यातले आम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचे मार्गदर्शक आहेत.
हो.
आम्हाला माहिती आहे आम्ही सगळ्या शेतकऱ्यांपाशी पोहोचू शकत नाही, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकत नाही, पण या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्या मोबाईलमधून तुम्ही ते पाहू शकता घर बसल्या की आम्ही जे करतोय आपल्या शेतकरी मित्रांसाठी हे खरं आहे. आणि हे खऱ्याला तुम्ही जर एक ही व्हिडिओ पाहता पाहता तुम्हाला ज्यावेळेस आमच्यातली सत्यता रिअलिटी जाणवण आवडन त्यावेळेस तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे काही शेतकरी ग्रुप असतील, इतर ग्रुपवर नका शेअर करू, पण जेवढे काही शेतकरी ग्रुप असतील त्या ग्रुपवरती हे वापरा बायोऑर्गॅनिकचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्ही शेअर करा. त्याचं कारण असं की तुमच्या एका त्या लिंकच्या शेअरमुळं काहीतरी शेतकरी कुठला तरी अडचणीत जो आहे त्याला तो आवडणार आहे विषय, आणि तो विषय वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारल्यामुळं तो शेतकरी वाचणार आहे आणि वाचल्यामुळं त्याला कुठतरी त्या शेतकऱ्याला एक जाणीव होणार आहे ह्या मार्केटमध्ये बी खरं कोणतरी आहे. कारण आज विषय असा झालाय की आम्ही तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा अजिबात म्हणणार नाही, कारण आम्हाला त्या चॅनलवर पैसे नाही कमवायचे. आम्हाला काय करायचे, आज जी शेतकऱ्याची परिस्थिती झालेली कोणती की आज मला काय म्हणायचं आता ऐका, तुम्ही क्वालिफाईड आहेत, तुम्ही काय काम करता मला सांगा. आज आपण
मी प्रायमरी शिक्षक आहे.
बरोबर आहे, शिक्षक आहेत तुम्ही.
हो. हो.
तुम्हाला आम्ही जे काय बोलतो, आम्ही तुम्हाला म्हणतो चौतीस कंटेन आहेत वगैरे वगैरे काय काय काही आम्ही समजा बोलतो. आता आम्ही काय बोलतो आणि इथं समजा काय दिसलं नाही साहेब, तुम्हाला खरं वाटत का? नाही बोलाय समजा आम्ही काय म्हणतो, आम्ही म्हणतो ते चौतीस कंटेन आहेत, त्यात लिहिलेले बी आहेत, तो पार्टी वेगळा आहे, पण आम्ही म्हणतो चौतीस कंटेन आहेत.
काही वाटणार ना. खरं. हो. हो.
हा समजा आम्ही चौतीस नाही पन्नास बी कंटेन म्हणलो, दहा बी कंटेन म्हणलो, हे तर तुम्हाला काहीच दिसलं नाही,
काहीच दिसला
काहीच दिसणार नाही.
हे तर तुम्ही उभं राहिले असते.
नाही. नाही राहिलोच नसतो ना.
रिझल्टच आला नसता.
हा, म्हणजे आपल्याला एकच करायचे आपल्या शेतकरी मित्रांसाठी, जे आहे ते दावायचं, जे आहे ते बोलायचं. त्याचं कारण असं की आज जर आपण हे बोललो शकलो नाही तर आता अं, ह्याच्यावर एक वेगळं बोलायसारखं बी काही नाही, कारण आज आपल्याला हे करणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी फक्त कोणी हटा नाही.
हो.
मार्गदर्शक बी मार्केटमध्ये खूप फिरत आहेत.
खूप खूप आहे सर.
फक्त त्याच्यावर मी बी एक वेगळं बोलत नाही, कारण कोणी बी फिरा, आपण बुड घेऊन फिरा.